शेकापचे आमदार स्वर्गीय गणपतराव देशमुख यांच्या घरावर झालेल्या हल्ल्याच्या निषेधार्थ शनिवारी सांगोला बंद पाळण्यात आला.
सांगोल्यात स्वर्गीय गणपतराव देशमुख म्हणजेच आबासाहेबांच्या घरावर भ्याड हल्ला करण्यात आला आहे. निंदनीय घटनेतून संतापाची लाट उमटली आहे आणि शनिवारी कडकडीत बंदही पुकारण्यात आला आहे. माजी आमदार स्वर्गीय गणपतराव देशमुख यांच्या सांगोला शहरातील घरावर शुक्रवारी दुपारच्या सुमारास अज्ञात माथेफिरूने दारूची बाटली फेकत भ्याड हल्ला केला. या निंदनीय घटनेनं सांगोल्यासह तालुक्यात एकच खळबळ माजली. या घटनेबद्दल सर्व स्तरामधून संताप व्यक्त केला जात असून निषेध देखील नोंदवण्यात येत आहे. घटनेच्या पार्श्वभूमीवर सर्व पक्षीयांच्या वतीने शनिवारी अकरा ऑक्टोबर रोजी सांगोला बंद ठेवण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. हल्ला करणाऱ्या अज्ञातास शोधून त्याच्यावर कठोर कारवाई करण्याच्या मागणीचे निवेदन शुक्रवारीच तहसीलदार आणि पोलीस निरीक्षक यांना स्वर्गीय गणपतआबा यांच्या समर्थकांकडून देण्यात आलं आहे. पण नेमका हल्लेखोर कोण याची मात्र चर्चा सध्या सांगोल्यात सुरू आहे. शेकापचे अनेक नेते पदाधिकारी हे बंडखोरी करत आहेत. त्यातून सांगोला तालुक्यात वेगळं वातावरण निर्माण होत आहे. या पार्श्वभूमीवर स्वर्गीय गणपतराव देशमुखांच्या पत्नी रत्नाबाई देशमुख यांनी बंडखोरांना खणखणीत इशारा दिला आहे. आमचे नाव किंवा फोटो वापराल तर खबरदार, अशा कडक शब्दात त्यांनी इशारा दिला आहे.
ज्याला पक्ष सोडून जायचं आहे त्यांनी आमचं कधी नाव वापरायचं नाही, आमचा फोटो वापरायचा नाही, आबाचा सुद्धा फोटो वापरायचा नाही आणि माझा सुद्धा वापरायचा नाही आणि आमचं भाषण सुद्धा तुम्ही हे करायचं नाही. आमच्यात आणि पुन्हा गेलेल्याने यायचं बी नाही. जे काय करायचं असेल त्याला आम्ही टक्कर द्यायला तयार आहे.
या इशारा देण्याचा त्यांचा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच चर्चेत आला आहे. तर दुसरीकडे या घडलेल्या प्रकाराचा बऱ्याच राजकीय नेत्यांनी व ज्येष्ठ नेत्यांनी निषेध नोंदवला आहे. पालकमंत्री जयकुमार गोरे, ज्येष्ठ नेते सुशीलकुमार शिंदेसह सर्वच पक्षातील नेते मंडळी पदाधिकाऱ्यांकडून या घटनेची कडक निंदा करण्यात आली आहे.
हे डाव्या विचारसरणीचे प्रमुख नेते, ते आमच्याबरोबर मंत्री देखील होते, मोठे कार्यकर्ते, आणि अशांच्या घरावर अशा प्रकारे तुच्छ अशा प्रकारची त्यांनी वासना करावी याचा मी निषेध करतो आणि पुढच्या या काळामध्ये त्यांना सुबुद्धी सुचो अशाच प्रकारची प्रार्थना करतो. जसा राज्य जशी सत्ता तसं सगळे लोक वागतात. चल.
या घरावरील भ्याड हल्ल्याची माहिती सांगोल्यासह तालुक्यात पसरली वाऱ्यासारखी. हल्ल्याची माहिती कळताच स्वर्गीय आबासाहेब समर्थकांची निवासस्थानी मोठी गर्दी झाली होती. घटनेची विचारपूस करण्यासाठी डॉक्टर बाबासाहेबांना अनेकांचे फोन आले. या हल्ल्याच्या वेळी मात्र आबासाहेबांच्या पत्नी, इतर काम करणाऱ्या महिला आणि दोन तीन कर्मचारी उपस्थित होते. पण सुदैवानं या सर्वांना कोणतीही इजा झाली नाही. पण या भ्याड हल्ल्यामुळं स्वर्गीय आबासाहेबांनी राजकारणात जपलेलं सांगोल्याचं नाव मात्र संपूर्ण महाराष्ट्रात चर्चेला आलं आहे.